Rahaupdatenews.
चाळीसगाव येथे दोघांनी केला 14 वर्ष मुलीवर अतिप्रसंग. चाळीसगाव शहरातील मालेगाव बायपासवरील हॉटेलमध्ये दोघांनी 14 वर्षीय मुलीवर अतिप्रसंग केल्याची घटना दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी 12 ते 5 वाजेच्या दरम्यान घडली असून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून दोघा आरोपीसह त्यांना मदत करणाऱ्या महिलेवर दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी, चाळीसगाव शहरातील 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला गावातीलच एका महिलेने शहरातील मालेगाव कन्नड बायपास रोडवरील हॉटेल निवांत येथे कामाला जायचे आहे असे सांगून दिनांक 18 रोजी घेऊन गेली. तेथे संशयित आरोपी रवींद्र राजपूत, राहणार चाळीसगाव, याने संशयित आरोपी केवल सिंग कछवा, राहणार चाळीसगाव, यास बोलून घेतले व हॉटेलच्या झोपडीत असलेल्या मुलगी व दोघा आरोपींना महिलेने झोपडीत बसून बाहेरून दरवाजा बंद केला व दोघा आरोपींनी मुलीवर अतिप्रसंग केला. त्यानंतर महिलेने घटना कोणास सांगू नको, नाहीतर तुझी बदनामी होईल अशी पीडित मुलीला धमकी दिली. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला वरील तीन आरोपी विरोधात भादंवि कलम 376(2)(1), 376D सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम 3अ, 4(2), 5ग, 6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेबद्दल मुस्लिम समाजाने संताप व्यक्त केला आहे. संशयित आरोपींना कठोर शासन व्हावे अशी मागणी केली आहे. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.